मित्रांनो नमस्कार. रोज एक नवीन विषयमध्ये आजचा विषय मी डायरेक्ट बोलत राहील आणि मध्येच कुठं तर तुम्हाला विषयाचं नाव समजून येईल. मित्रांनो बघा, पूर्वी पूर्वी म्हणजे फार काय कालावधी नाही, एक 10 एक वर्षाच्या दरम्यान तुम्हाला ऐकून माहीत असेल की पूर्वी रेकॉर्डिंगची कॅसेट यायची, मग VCRची कॅसेट यायची, रिबनवाली कॅसेट, मोठी कॅसेट असायची. मग त्या VCRमध्ये व्हिडिओ वगैरे बघायचे, आपल्याला भाड्यानं पण ते कॅसेट्स मिळायचे. त्यानंतर जे आपण गाणी ऐकतो त्या टेपचे ॲडिओ कॅसेट म्हणायचे त्याला, त्याच्यामध्ये 30 मिनिटाचे, 60 मिनिटाचे, 90 मिनिटाचे असे पण रिबनचे कॅसेट यायचे. आणि त्यावेळेला कसं व्हायचं, ते टेपमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला, तो पंचर रोलर खराब झाला किंवा हेडला काय प्रॉब्लेम आला, जरा जरी घाण लागली तर ते चित्रीकरण व्यवस्थित दिसायचं नाही. म्हणजे ही परिस्थिती त्यावेळेला होती आणि ती परिस्थिती आत्ता आत्ता लुप्त होत गेली. मी त्याच वेळेला काही लोकांना सांगितलं होतं की ही रिबीनची कॅसेट काय कालावधीत जाईल, आणि ती गेली आणि तो काय आलं, DVD आला, DVD आला आणि या कॅसेट आल्या आणि त्या प्लेट आल्या. त्यामुळं कॅसेट रचून ठेवायचे, रॅक बेग आणायची भानगड गेली, ते सगळी अडचण दूर गेली आणि मग त्या CD आल्या. आणि मी त्यावेळेला परत बोललो माझ्या इलेक्ट्रॉनिक्स मित्रांशी की हे इलेक्ट्रॉनिक्स ह्याच्यामधून या CD पण गायब होतील. आणि हळूहळू CD गायब झाल्याने पेनड्राईव्ह आला की 100-100 CDचं गाणी ही एका पेनड्राईव्हमध्ये बसू लागली. आणि मी तेही बोललो की पेनड्राईव्हसुद्धा गायब होतील. आणि मित्रांनो तेच आता पेनड्राईव्हसुद्धा गायब व्हायची वेळ आली आणि आता गाणी डायरेक्ट आपण बोललो की मोबाईलवर नुसतं तोंडाने जरी बोललो तर ते लगेच गाणं पुढे यावं लागलं. याच्याही पद्धतीनं अशीच पुन्हा प्रगती होत जाणारच आहे. पण मित्रांनो काळ बदलत तसं हे सगळं बदलत चाललंय, पण याच्यामध्ये माणूस मात्र बदलत चाललेला नाही. माणूस अजून जुन्याच विचारात अडकून राहिला आहे. तो पहिल्यांदा बदलला पाहिजे, माणसानं बदलला पाहिजे, माणसानं आपला एरिया सोडला पाहिजे, जवळीकता सोडली पाहिजे. आपण तिथल्या तिथं तिथल्या तिथं डबक्यात अडकून राहिलेलो आहे. तर ही माणसाची चूक आहे, काळाप्रमाणे बदलत झालं पाहिजे. आता मित्रांनो तुम्हाला सांगतो की आज माझा विषय असणार आहे तो म्हणजे चालू असणार आहे तो आपण दैनिक पेपर वाचतो, दैनिक म्हणजे प्रिंट मीडिया, हे दैनिक पेपरसुद्धा हळूहळू लुप्त होत जाणार. हा माझा ॲडव्हान्स सांगतो, हे दैनिक हळूहळू लुप्त होत जाणार. बघा तुम्ही मित्रांनो की पूर्वी पेपर वाचण्यासाठी आतुर व्हायची सकाळी सकाळी लोक, पण आता काय झालेलं आहे की अपघात जर समजा देशाच्या नाही जगाच्या कानाकोपऱ्यात कुठं झाला तर तुमच्यापर्यंत 10 मिनिटात यूट्यूबला किंवा कुठं तर बातमी पडते, 10 मिनिटात बातमी पडते, लाईव्ह बातमी आहे, लाईव्ह लाईव्ह तिथं घडलं म्हटलं की तिथनं लाईव्हच, डायरेक्ट लाईव्हच चालू. म्हणजे अशी अवस्था असताना आता ही वर्तमानपत्र हळूहळू लुप्त चालली, म्हणजे वाचनाचं प्रमाण कमी आलेलं आहे मित्रांनो. आता बघितलं तर वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या येतात त्या तुम्हाला आदल्या दिवशीच समजलेल्या असतात का नाही बघा. त्यामुळे बातमीचं फक्त हेडिंग वाचतो आपण आणि खालचं काही वाचत नाही का, हे ऑलरेडी बघितलंय. आता वाचण्यापेक्षा माणसांना ऐकून जर कळत असेल तर वाचनात वेळ घालवायला का असायला पाहिजे, अशी एक लोकांची एक विचारसरणी निर्माण झालेली आहे. आणि त्याच पद्धतीनं हे जर असं असं चाललं तर गॅरंटीने सांगतो मित्रांनो, हे वर्तमानपत्र बंद होणार. आता पुस्तक घ्या, वाचनालयाची पुस्तकं. आता ही पुस्तकंसुद्धा हळूहळू वाचनालयात जायची लोकं बंद झाली. पुस्तक विकत आणायची, एवढे एवढे मोठे मोठे ग्रंथ विकत आणण्याची गरज काय? यूट्यूबला टाकलं किंवा आपल्या गुगलला टाकलं की तुम्हाला हवा असणारा सगळा कायदा, हवा असणारं ते पुस्तक डायरेक्ट वाचायलाच भेटतं. म्हणजे हा सुद्धा बदल होत चाललेला आहे. तर मी आज सांगतो मित्रांनो, जसं हे कॅसेट गेल्या, रिबीनच्या कॅसेट गेल्या, पेनड्राईव्ह गेला, CD गेले, वर्तमानपत्र हळूहळू जातील, हे पुस्तकं जातील, तसं मित्रांनो तुम्ही काळाप्रमाणे तुमचे विचार बदला, विचार बदला, आपल्या मुलांच्यावर विचार संस्कार बदला, त्याच्या त्याच्या भावी आयुष्य त्याच्या त्याच्या पद्धतीने जगू दे. तुम्ही तुमचे जुने 1857चे विचार त्याच्या डोक्यात घालण्याचा प्रयत्न करू नका. आत्ताची मुलं आहेत त्यांना नवीन जगाच्या पद्धतीने जाऊ दे, त्यांना त्या पद्धतीनं त्यांना तुम्ही पुश करा, त्यांना मदत करा, त्यांना आपल्या विचारामध्ये, जुन्या विचारामध्ये मुलांना अडकून ठेवू नका, कारण त्यांना नवीन जमाने के साथ चलो अशा पद्धतीने जाऊ दे. मित्रांनो, मला सुचवायचं आहे हेच की मित्रांनो की आजच्या विषय, मला विषयाचं नाव सांगू इच्छितो, नये जमाने के साथ चलो. धन्यवाद.